बच्चुकडू मैदान ताब्यात घेण्याकरिता सायन्स कोर्ट मैदानात दाखल झाले होते कडू यांनी सभा घेण्याकरिता प्रशासनाची रितसर परवानगी घेऊन आवश्यक त्या पैशांचा भरणा केला होता परंतु ज्यावेळी बच्चुकडू मैदानात दाखल झाले त्यावेळी मैदानात भाजपचा उमेदवार नवनीत राणा यांचा मंडप टाकण्यात आलेला होता परवानगी असताना राणा यांचा मंडप काढला नाही उलट पोलिसांनीच मैदानात येण्यास बच्चुकडूंना मनाई केली मैदानाची परवानगी असताना देखील कडूंना पोलिसांनी मैदानाच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न केला व पोलीस सुरक्षेचं कारण सांगतात भाजपच्या कुठल्याही कार्यकर्त्यांना ही न पटणारी गोष्ट हो आहे भाजपा संस्कार आणि शिस्तप्रिय पक्ष आहे शिस्तप्रिय पक्ष कायदा तोडणार नाही रवी राणा मात्र भाजपला बदनाम करीत व कायदा तोडून सभा होत असेल तर यासारखी दुर्दैवी गोष्ट कोणतीच नाही आचारसंहितेचा पूर्णपणे भंग केला जातोय बच्चू कडू उद्याला दोन लाख लोक घेऊन सायन्स कोर मैदानात दाखल होणार असल्याचं सांगितलं यावेळी बच्चू कडू यांनी राणांचा मंडप उभा असताना सुसाट्याचा वारा आला आणि मंडपचा काही भाग खाली कोसळला देखील बच्चू कडूंनी यावर देखील प्रतिक्रिया दिली की हनुमान चालिसा म्हणणाऱ्यांना हनुमानांनी प्रसाद दिला असं वक्तव्य बच्चू कडू यांनी केलंय बच्चू कडूंनी आपली भूमिका कायम ठेवली आणि उद्या मैदान ताब्यात घेणार असून परवानगी नाकारण्याचा प्रशासनाला कुठलाही अधिकार नाहीये व सध्या कार्यकर्त्यांना शांततेची भूमिका सांगितली यानंतर आमची पुढची भूमिका आम्ही ठरवू असे आमदार बच्चू कडू यांनी म्हटलंय सर आम्हाला अफजनं परवानगी दिली परवानगीनुसार आम्ही इथं मंडप करायला आलो तर इथं राणाचा स्वाभिमान पार्टीचा मंडप अजून काढला नाही आम्हालाच पोलिसवाले येऊ देत नाही आता हे मैदान आमचं आहे परवानगी दोन दिवसासाठी इथं आणि आम्हालाच मैदानातून बाहेर काढतं आणि कारण सांगतं सुरक्षेचं मग अमित अमित शहा अमित शहाजीसारख्या प्रिय गृहमंत्र्याला हे चुक दिशाभूल करत आहे भाजपच्या कुठल्याही कार्यकर्त्याला न पटणारी ही गोष्ट आहे कारण भाजप संस्कारप्रिय आहे शिस्तप्रिय पक्ष आहे आणि शिस्तप्रिय पक्ष कायदा तोडणार नाही पण रवी राणा या भाजपाला बदलाम करत आहे गृहमंत्रालय बदलाम करत आहे गृहमंत्रीच जर कायदा तोडून सभा घेत असत तर याच्यासारखं दुर्व हो दुर्दुर्ग दुर्दव्य दुर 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 नाही आचारसंहितेचा पूर्ण भंग केला जात आहे पोलीस प्रशासनाकडून भंग होत आहे उद्या काय भूमिका राहणार आहे आम्ही इथं राहू आम्ही येऊ उद्या दीड ते दोन लाख लोक भाऊ इथला आमची भूमिका कायम आहे आम्ही हे मैदान ताब्यात घेऊ परवानगी नाकारण्याचा याला कुठला अधिकार नाही आहे हो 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 दुसरी गोष्ट प्रहारचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात रोष करत आहेत त्यांना आम्ही सध्या शांत करू अजून दोन तास वाटपून नंतर आम्ही आमचं आंदोलन सुरू करू कसं राहणार उद्याचं आंदोलन ते आता सांगता येत नाही ते आमच्या हातात नाही कायदा भंग त्यांनी केलेला आहे आचारसंहितेचा भंग पोलीस प्रशासनानं केलेला आहे सीपी इथं स्वाभिमान पार्टीच्या अध्यक्षासारखा वागतं त्यांनी ह्या सगळ्या चुका केल्या